नमस्कार, मी कोमल. The झकास रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत कोथिंबिरीची वडी. त्यासाठी मी खलबत्त्यामध्ये 10 ते 15 पाकळ्या लसूण, 1 चमचा जिरे आणि 8 ते 10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे मी आता बारीक करून घेते खलबत्त्यामध्ये. त्याचा चांगला ठेचा बनवून घ्यायचा. तुमच्याकडं खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरला बारीक केलं तरीही चालेल. हे पहा, असा ठेचा तयार करून घ्यायचा. आता ही एक जुडी मी स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे. आता चांगली बारीक चिरून घ्यायची कोथिंबीर. आणि ही आता मी एका परातीमध्ये काढलेली आहे. त्यामध्ये 2 वाटी बेसन पीठ टाकायचं आणि 3 ते 4 चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आणि 1 चमचा ओवा मी असा हातावर चांगला मळून त्यामध्ये टाकणार आहे, त्यामुळे ओव्याचा सुगंध खूप छान येतो. 1 चमचा पांढरे तीळ इथे ते टाकले. त्यानंतर हळद 1 चमचा, 2 चमचे लाल तिखट, मीठ 1 चमचा आणि हा ठेचा आणि हा शेंगदाण्याचा कूट पण टाकलेला आहे पहा मी 1 चमचा. आपण मिरचीही टाकली आणि 2 चमचे लाल तिखटही टाकले. हे सगळं चांगलं एकत्र मिक्स करायचं आणि कोथिंबिरीला पाणी होतं त्यामुळे लागलं तरच पाणी टाकायचं थोडंसं आणि चांगला घट्ट गोळा मळून घ्यायचा. असं चांगला घट्ट गोळा मळला, एकजीव करून घ्यायचं हे सगळं कोथिंबीर. आता मी चाळणीला तेल लावून ठेवलेलं आहे इकडं. अशा कोथिंबीरीच्या वड्या वळवट्या करून घ्यायच्या. हे पहा, मी करून घेतलेल्या आहेत वळवटी. आणि इकडं गॅसवर कढई किंवा टोपामध्ये तुम्ही पाणी गरम करत ठेवलं तरी चालेल. मी कढईमध्ये ठेवलेलं आहे. पाणी गरम झालं की त्यावर अशी ही चाळण ठेवायची, वडी उकडायची आणि झाकण ठेवून 20 ते 25 मिनटं वडी उकडून द्यायची. 20 ते 25 मिनटानंतर हे पहा, वडी चांगली उकडलेली आहे आणि ती थंड झाल्यानंतर असे गोल गोल काप करायचे. हे पहा, मी सगळ्या वड्या अशा कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण तळूया. वड्या तळण्यासाठी मी कढईमध्ये कडक गरम केलेलं तेल करून घेतलेलं आहे, त्यामुळे ना वड्या नरम पडत नाहीत आणि कडक तेलात तळल्या की वड्या एकदम खुसखुशीत होतात.
असे आलटी पलटी करून तळून घ्यायच्या वड्या लालसर होईपर्यंत. हे पहा, मस्त वड्या तळलेल्या आहेत. हे पहा, वड्या तयार आहेत. तुम्हाला जर ही कोथिंबीर वडीची रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या पावसाळ्याच्या दिवसात एकदा नक्की ही कोथिंबीर वडी बनवून पहा.